खासदार सदाशिव लोखंडे यांनी आपल्या दहा वर्षांच्या कारकिर्दीत शिर्डी लोकसभा मतदारसंघात अनेक विकासाची कामे केली आहेत. ज्यांनी आपल्या शासकीय कारकिर्दीत मोठा भ्रष्टाचार केला, त्यानंतर खासदार म्हणून काम करताना विकास करता आला नाही, अशांनी खासदार लोखंडे यांच्या विरोधात बोलू नये. त्यांचा जनतेशी प्रेम म्हणजे पुतना मावशीचं प्रेम असल्याचं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांनी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे नाव न घेता निशाणा साधला आहे. तसेच खासदार सदाशिव लोखंडे यांनी दहा वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा देखील मांडला आहे. नुकताच कोपरगाव शहरात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना दहा वर्षात शिर्डी मतदारसंघाचा विकास झाला नसल्याचे म्हटले होते. त्यानंतर नितीन औताडे यांनी खासदार लोखंडे यांच्या कामाची माहिती देत वाकचौरेंवर निशाणा साधला आहे. नुकताच शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे झालेल्या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना औताडे बोलत होते. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, युवासेना तालुका प्रमुख अभि आव्हाड, महिला आघाडीचे तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, शहर प्रमुख विजया धोंड आदी उपस्थित होते.
लोकसभेच्या निवडणुका केव्हाही जाहीर होऊ शकतात, आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शिवसेनेच्या वतीने या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आमचे उमेदवार माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या संदर्भामध्ये मी काही गोष्टी सांगण्यासाठी या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. आत्ताच एक दोन तीन दिवसापूर्वी एक समोरचे इच्छुक उमेदवार जे संपूर्ण मतदारसंघामध्ये सांगत फिरतायत की या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही किंवा विकासापासून हा मतदारसंघ वंचित आहे किंवा मी एक पाच वर्ष या लोकसभा मतदारसंघाचा खासदार असताना मी खूप कामं केली, तर त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपण संपूर्ण आयुष्यामध्ये सरकारी नोकरी केली, आपण बी डी ओपासून तर शिर्डी लोकसभा शिर्डी संस्थांच्या सी ओपर्यंत शासकीय नोकर म्हणून काम केलं, आपल्याला सामाजिक कामाची कुठलीही जाणीव नाही. आपण निवृत्त झाल्यानंतर आपल्याला एक संधी म्हणून आपल्याला लोकसभेची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि लोकसभेची निवडणूक लढवण्याची संधी मिळाल्यानंतर आपल्याला समाजसेवा, सामाजिक बांधिलकी या गोष्टीची जाणीव झाली. जोपर्यंत आपण वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत शासकीय नोकरीमध्ये होता तोपर्यंत आपल्याला जनता, सामाजिक बांधिलकी, समाज, जनतेची कामे, जनतेचा विकास या गोष्टीचा ना आपला कवडी मात्रही संबंध नव्हता. आपल्या शासकीय कारकिर्दीमध्ये आपण काय काय उपद्व्याप केले हे सगळे जनतेला माहिती आहे आणि ते उघड काही दिवसांनी थोड्या दिवसामध्ये सगळे होणार आहेत.
ते सगळे पुराव्यानिशी आम्ही सगळे उभे उघड करणार आहोत. त्यामुळे त्यांनी विकासाच्या बाबतीमध्ये, समाजाच्या बाबतीमध्ये, सामाजिक बांधिलकीच्या बाबतीमध्ये, लोकांच्या बाबतीमध्ये फार कळवळा हा दाखवणं म्हणजे पुतना मावशीचं प्रेम अशा प्रकारचा हा कळवळा आहे. त्याच्यामुळे तो कळवळा त्यांनी काही दाखवू नये. माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे हे तीन पंचवार्षिक या कर्जत जामखेड लो विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार चौदा पासून या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. अत्यंत साधा भोळा आणि लोकांच्या प्रती प्रेम असणारा हा सदाशिवराव लोखंडे एक जनतेचा खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा अभ्यास अभ्यासू असं खासदार आमचे आहेत, ज्यांनी निळवंडेचा प्रश्न सोडवला, त्याचबरोबर विकासाचे अनेक कामं त्यांनी या मतदारसंघामध्ये केलेत. प्रसिद्धीपासून ते बाजूला जरी असले, प्रसिद्धीचा हव्यास त्यांना कधी आला नाही किंवा प्रसिद्धीसाठी त्यांनी कधीही प्रयत्न केला नाही किंवा प्रसिद्धीसाठी त्यांनी कधी अट्टहास धरला नाही. त्यामुळे साधं कोपरगावचं उदाहरण जर घेतलं तर मी कोपरगाव शहरामध्ये केलेले खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांचे कामं आपल्याला सांगतो आणि त्यावरनं खासदार सदाशिवराव लोखंडे हे किती विकासाचे कामं करतात आणि किती लोकसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व प्रामाणिकपणे पार पडतात हे आपल्या लक्षात येईल. त्यांनी कोपरगावमध्ये जनतेच्या सेवेसाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचं योग भवन या साई सिटीमध्ये बांधलेलं आहे की जे नाविन्यपूर्ण योजना आहे आणि फक्त कोपरगावमध्येच नव्हे तर पूर्ण सहाचे सहा या मतदारसंघातल्या ज्या नगरपालिका क्षेत्रामध्ये प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये पंच्याहत्तर लक्ष रुपयाचं योगा भवन उभारण्याचं काम खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे जी योजना कुठल्याही लोकप्रतिनिधीला अद्यापर्यंत समजली नाही ती भाजीपाला ठेवण्यासाठी हातावरती पोट भरणाऱ्या किंवा बाजारामध्ये बसणाऱ्या ज्या आमच्या महिला आहेत किंवा ग्रामीण भागातून येणारा जो शेतकरी आहे जो आपला शेतीमाल हा बाजारामध्ये विकतो, परंतु दिवसभरामध्ये विकलेला माल परंतु काही शिल्लक राहतो, तो दुसऱ्या दिवशी विकण्यासाठी त्याला पुन्हा बाजारामध्ये यावं लागतं, तर तो माल तो घरी घेऊन गेल्यानंतर तो सुकतो आणि सुकलेला मालाला दुसऱ्या दिवशी त्याला विकता येत नाही. यासाठी त्यांनी सोलरवरती चा असणं चालणारे कोल्ड स्टोरेज हे कोपरगाव शहरामध्ये तीन कोल्ड स्टोरेज बसवण्याचं काम केलेलं आहे. असे कोल्ड स्टोरेज पूर्ण मतदारसंघामध्ये जवळपास बावीस त्यांनी बसवलेले आहेत. एका कोल्ड स्टोरेजची किंमत ही पंचवीस लक्ष रुपये आहे. यावरनं त्याची पंचवीस लक्ष रुपयाचे बावीस कोल्ड स्टोरेज या मतदारसंघामध्ये त्यांनी बसवलेले आहेत आणि त्यातून हे सगळे भाजीपाला विक्रेते आणि शेतकरी यांना सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि सोलरमुळे त्याचं झिरो मेंटेनन्स म्हणजे त्याला कुठली वीज लागणार नाही किंवा कुठलाही खर्च येणार नाही आणि त्या सगळ्या सोलरचं मेंटेनन्स ही ती कंपनी पाच वर्ष पुढील पाच वर्ष करणार आहे. असे मेंटेनन्स फ्री अशी नाविन्यपूर्ण योजना या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम सदाशिवराव लोखंडे यांनी केलेलं आहे. तसेच युवकांना किंवा जनतेला व्यायाम करण्यासाठी त्यांनी कोपरगाव शहरामध्ये, एकट्या कोपरगाव शहरामध्ये दहा जिम बसवलेले आहेत. आणि एवढंच नव्हे तर कोपरगाव शहराची सुरक्षितता, कोपरगाव शहराच्या शहरामध्ये कुठलाही क्राईम घडू नये, कुठलाही गुन्हा घडू नये किंवा कुठलीही चोरी घडू नये याच्यासाठी कोपरगाववरती नजर ठेवण्यासाठी त्यांनी पूर्ण कोपरगाव शहरामध्ये सी सी टी व्ही बसवण्यासाठी शासनाकडून आपल्या स्वतःच्या स्थानिक विकास निधीतनं एक कोटी वीस लक्ष रुपये किमतीचं सी सी टी व्हीचं काम या मा या कोपरगाव शहरामध्ये केलेलं आहे. ते city C C T V हे आता बसवण्याचं काम सुरू होणार आहे. त्याचा सगळा कंट्रोल हा पोलीस स्टेशनमध्ये राहणार आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये या कोपरगाव शहराच्या चौका चौकामध्ये दिवस रात्र चोवीस तास काय घडतंय ते सगळं या रेकॉर्ड होणार आहे आणि पोलीस स्टेशन त्याच्यावरती नजर ठेवणार आहे. त्यातून गुन्हेगारी, चोऱ्या, क्राईम हे सगळ्या गोष्टी या गोष्टींना आळा बसण्यासाठी मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. असे सांगण्यासारखे अनेक कामं हे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांनी या मतदारसंघामध्ये केलेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास झाला नाही किंवा मी फार विकास करील अशा वल्गना समोरच्या उमेदवारांनी केला नाही. ज्यांनी आयुष्यभर भ्रष्टाचार करून आपलं उपजीविका वाढवली किंवा आपल्या शिर्डी संस्थांच्या नावाखाली ही साई भक्तांकडून वर्गण्या घेतल्या, देणग्या घेतल्या, आपले घरं बांधून घेतले, बंगले बांधून घेतले, ज्यांनी प्लॉट घेतले त्यांनी या निवडणुकीमध्ये कुठल्याही गोष्टीचा गवगाव करू नये. लोकांपुढे जाण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. ज्यांना फक्त घेण्याची सवय आहे, ज्यांना देण्याची सवय नाही, अशा लोकांनी या मतदारसंघाच्या विकासावरती बोलू नये, एवढीच आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब, विद्यमान खासदार शिर्डी मतदारसंघाचे आपले खासदार साहेबांचं काम करत असताना खासदार साहेबांनी विद्यार्थी ते जबाबदार जबाबदार नागरिक ते वयस्कर वृद्ध माणसं यांची काळजी घेतली. विद्यार्थ्यांना जे कॉम्प्युटर लागत असेल ते धंद्याविषयक म्हटलं तर ओपन शिवउद्योगसारखं, कोल्ड स्टोरेजसारखं आणि वयस्कर लोकांना वयोश्री योजनेच्या मार्फत अशा खूप योजना खासदार साहेबांनी नाविन्यपूर्ण कोपरगावात राबवल्या. खासदार साहेबांचं काम एकदम चांगलं आहे, तळागाळात पोचलेलं आहे, खेड्यापाड्यांनी खूप कामं झालेले खासदार साहेबांचे. खासदार साहेबांचं काम एक एकदम भारी आहे आणि आपुलकी लोकांना त्यांच्याबद्दल आहे, त्यांना लोकांबद्दल आहे. पण काही लोक जे वावडे उठवतात का खासदार साहेबांचं काम नाही, खासदार साहेब येत नाही. खासदार साहेब सगळ्यांना भेटतात, खासदार साहेब सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. पण काही जे काही जे भाड्यापट्ट्यावर आणलेले माणसं आहे, जे खासदार साहेबांची उमेदवारी भेटू नये म्हणून वेगळे कूटनीती वापरत आहे, त्यांना एक त्यांची एकच जळफाट झालेली की खासदार साहेब हे खासदार म्हणजे इलेक्शन पुरतेच फक्त विरोधक हे ते इलेक्शन पुरतेच ठेवायचे, नंतर ते एक सर्वसामान्यांचे खासदार म्हणून विरोधकांचे पण काम करायचे, त्यांच्या विरोधकांचे काम करायचे, त्यांच्या दुश्मनांचे काम करून द्यायचे साहेब, त्यांचे प्रश्न सोडून द्यायचे. एक खासदारकीच्या खासदार या ह्या नात्याने हे त्या ह्या गोष्टी त्यांना जड जायच्या. मग याचा त्यांनी वेगळा विपर्यास करून जनतेत वेगळी दिशाभूल करतात हे. पण खासदार साहेबांची क्रेज ही तळागाळापर्यंत म्हणजे शेवटच्या खेड्याखेड्यापर्यंत माणसांमध्ये याची कोणी पण कोणी पण याची शाश्वती देऊ शकते. आणि खासदार साहेब हे चौदाला झाले, एकोणावीसला झाले आणि चोवीसला त्यापेक्षा जास्त मताधिक्याने खासदार साहेब हे निवडून येतील, हे आम्हाला याचा विश्वास आहे आणि जनता बी जनतेला बी याचा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.